चला मैत्रिणींनो, पटपट चला. कशा आहात मैत्रिणींनो? तर हे पहा, आता आपल्याला अगोदर पूर्ण मी ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, पायपिंग पण टाकून घेतलेली आहे. आता आपण याला काजीचं घर करूया, म्हणजे हुकाचं घर करायचंय. हुकाच्या घरासाठी आपल्याला अगोदर खून करून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारच्या आपल्याला 5 खुणा करून घ्यायच्यात. अशा प्रकारे जर खून करून घेतली तर मध्ये म्हणजे प्रत्येक हुकामध्ये सेम अंतर राहतं आणि त्याचबरोबर टेप वगैरे लागत नाही आपल्याला. जर खून करून घ्यायची म्हणलं तर अशा प्रकारे. तुम्ही पाहू शकता, एकदम व्यवस्थित 2 वेळेस रब करून आपल्याला हुक घर बनवायचं आहे. कारण का बऱ्याच वेळेस मैत्रिणींना ब्लाऊज खराब झालेलं नसतं, पण फक्त हुकाचे घरं खराब होतात, त्याच्यामुळे कस्टमरला ब्लाऊज टाकून द्यावा लागतं आणि त्यांची चिडचिड होते. तर ब्लाऊजचं हुक व्यवस्थित करायचं आहे, हुक घर. हे पहा, 2 ते 3 वेळेस रब करायचं. रब करायचं नसेल तर डबल याच्यावर एक शिलाई चालवायची, पण रब करणं चांगलं, कारण का तिथल्यापुरतं तोंडापुरतं रब होतं ब्लाऊजचं घर एवढं पहा इथं. आणि साईडला डबल शिलाई टाकायची गरज नाहीये किंवा डबल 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 त्याच्यावर काम करायची गरज नाही, वेळ द्यायची गरज नाही. तरी खूप सोपी पद्धत आहे. आपल्याला फक्त इथं मजबूत असणं महत्त्वाचं आहे, तर इकडे डबल शिलाई द्यायची गरज नाही. त्याच्यामुळे स्टार्टिंगलाच आपण काय करू शकतो, डबल घर करू शकतो किंवा डबल रब करू शकतो. मैत्रिणींना शिलाई घेऊन आपण ब्लाऊज शिवतो. जर ब्लाऊज कस्टमरला जास्त दिवस नाही घालायला भेटलं तर त्यांची चिडचिड होती, नंतर आपल्याला ऐकायला लागतं. तर त्याच्यामुळं थोडीशी आपण जर ब्लाऊज शिवतानाच थोडीशी काळजी घेतली तर हे प्रॉब्लेम येत नाहीत. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे एकदम व्यवस्थित हुकाचे घरं जर केले तर ते खराब होत नाहीत. हे पहा, एकदम छान आणि एकदम व्यवस्थित बसतात हे हुकाचे घरं आणि ब्लाऊज फाटेपर्यंत खराब सुद्धा होत नाहीत. तर चला मग आपण ब्लाऊजला फिटिंग चालू करूया ब्लाऊजची. तर तुम्ही पाहू शकता मी अगोदर ब्लाऊज रेडी करून घेतलेला आहे, दुपारच्या लाईव्हमध्ये दाखवलं होतं. हे पहा, ब्लाऊज रेडी करून घेतलेला आहे. खूप छान अशी पायपिंग आहे, गोलगळा आहे. रात्रीच्या लाईव्हला ह्याच ब्लाऊजची कटिंग दाखवली होती, म्हणून आता मी याची फिटिंग दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता अगोदर हे दोन जे भाग आहेत आपले ते सेमच येतात, पण तरी सुद्धा जर कटिंग व्यवस्थित केली तर सेमच येतात, पण तरी फिटिंगच्या वेळेस नंतर एकदा चेक करायचं, रिचेक म्हणतात त्याला. नंतर एकदा चेक केलं ना तर थोडंफार जर कमी जास्त झालं असेल, एखादी शिलाई जास्त एखादी शिलाई कमी धरण्यात आली तर थोडासा फरक पडतो. पुण्यातून आहे मी, तर थोडासा फरक पडतो, तर अगोदर ते चेक करायचं आहे. हे पहा, thank you लाईव्हला आल्याबद्दल. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, बेल आयकॉन करा. तर इकडलं सुद्धा चेक करून आपल्याला दुसरी बाजू सुद्धा चेक करून घ्यायची मैत्रिणींनो. पूर्ण ब्लाऊजला जरी टाइम नाही लागला तरी फिटिंगला थोडासा टाइम द्यायचा. फिटिंग व्यवस्थित आलं तर ब्लाऊज व्यवस्थितच बसतो. फिटिंगला थोडंसं लक्ष द्यायची गरज आहे. हे पहा, दोन्ही पण चेक करायचं, व्यवस्थितच येतं शक्यतो. जर कटिंग व्यवस्थित असेल तर प्रॉब्लेम येत नाही, पण जर आपल्याकडून गडबडीत एखादी शिलाई, मी जसं सांगितलं, शिलाई कमी जास्त धरण्यात आली तर थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण हे व्यवस्थित आहे. तुम्ही पाहू शकता आपण आता स्लीव्ज तयार करून घेतलेले आहेत मी. तर तुम्ही पाहू शकता स्लीव्ज दोन भागाचे असतात, एक उत्तळ आणि एक खोलगट, पण दोन्ही स्लीव्ज जर एका साईडचा झाला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. हे पहा, दोन्ही स्लीव्ज जर एका साईडच्या झाल्या तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळे स्लीव्ह जोडताना थोडंसं लक्ष द्यायची गरज आहे मैत्रिणींनो. स्लीव्ह जर चेक करायची असेल जोडायच्या अगोदर तर हे पहा अशा प्रकारे ठेवायचे. अशा प्रकारे जर स्लीव्ह ठेवली, जर सगळीकडून व्यवस्थित आली म्हणजे कमी जास्त नाही दिसली तर स्लीव्ह बरोबर असते. जर इकडल्या साईडला जास्त भाग दिसला तर म्हणजे हा हे पहा अशा प्रकारे जर भाग दिसला, स्लीव्ह अशी अस्तरवर अस्तरची साईड ठेवून सुद्धा जर अशा प्रकारचा भाग दिसला आपल्याला एका साईडला तर मग स्लीव्ज ती व्यवस्थित आलेली नसती, तर आपण जोडायच्या अगोदरच ती स्लीव्ज चेक करून जोडू शकतो. ह्या गोष्टीची स्लीव्ह जोडायच्या अगोदर काळजी घेतलेली कधीही चांगली. नंतर आपल्याला काय होतं, फिटिंग करता वेळेस ब्लाऊज उकलावं लागतं, तर ब्लाऊज उकलायचं म्हणलं तर डबल डबल प्रॉब्लेम येतो. तर आपण अगोदर चेक करायचं ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. जर आपली व्यवस्थित आली नसेल तर ठीक आहे, फक्त स्लीव्जच उकलून आपण व्यवस्थित करू शकतो. पण जर ब्लाऊज फिटिंग केली एका साईडची, एका साईडला तर व्यवस्थितच येते, पण दुसऱ्या साईडला जेव्हा कळतं आपल्याला दोन्ही स्लीव्ज एका साईडच्या झालेल्या आहेत तर त्यावेळेस पूर्ण ब्लाऊजची फिटिंगसुद्धा उकलावी लागते मैत्रिणींनो. तर आपण अगोदर काय घ्यायची. ओके, तर चला पुढे जाऊया. हे पहा, अशा प्रकारे चेक करायचं. आता आपण स्लीव्ज दोन्ही बरोबर आहेत, चेक केलेलं आहे. स्लीव्जला सेंटरला कट लावलेला आहे. मी ज्यावेळेस स्लीव्ज तयार करते त्यावेळेसच सेंटरला कट लावते. आता आपण काय करायचं, अशा प्रकारे शोल्डर सेंटरला ठेवायचं. तुम्ही पाहू शकता पायपिंगची फिनिशिंग एकदम मस्त आलेली आहे. स्टार्टिंगला नाही जमली तरी ठीक आहे, पण आपल्याला थोडी प्रॅक्टिस केल्यानंतर छानच येते. ओके, तर तुम्ही पाहू शकता आता स्लीव्ज कशी जॉईन करायची हो का. तर ही स्लीव्ज जी आहे ती पाठीमागच्या साईडला खोलगट भाग येत आहे, पण आपल्याला पुढच्या साईडला खोलगट भाग घ्यायचा आहे. तर दुसरी स्लीव्ज घ्यायची. हे पहा, इकडली स्लीव्ज व्यवस्थित आहे. स्लीव्ज 1.5 इंचापर्यंत व्यवस्थित पाहिजे, आकार वेगळा व्हायला नको. हे पहा, तर चला मग जॉईन करूया. व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर स्लीव्हचा सेंटर काढायचं. सेंटरला कट लावलेला आहे. हा खोलगट भाग पुढच्या भागाला घ्यायचा. जो पुढचा भाग आपला खोलगट असतो स्लीव्ह सेंटरला ठेवायची. सेंटर म्हणजे शोल्डरचं जे सेंटर असतं त्याच्यावर जो कट लावलेला आहे आपण ते स्लीव्हजवर ठेवायचा. डिझाईनची जर बाही असेल मैत्रिणींनो तर ही काळजी खूप घ्यायची गरजेचं आहे काळजी घेणं. कारण का काय होतं, ज्यावेळेस स्लीव्हजला आपल्याला सेंटरला जर डिझाईन असते तर अशी स्लीव्ज नाही जोडली तर डिझाईन एक तर पुढच्या साईडला येते किंवा पाठीमागच्या साईडला जाते, तर ते लक्ष द्या. हे पहा, अशा प्रकारे स्लीव्ज ठेवायची. अशी स्लीव्ज जरी थोडीशी शिल्लक राहिली तरी काहीच प्रॉब्लेम होत नाही मैत्रिणींनो. हे पहा, जर आपण व्यवस्थित स्लीव्ज नाही जोडली तर काय होतं, सेंटरपासून नाही जोडली तर स्लीव्ज एका साईडला जास्त शिल्लक राहते, तर नंतर स्लीव्हचं माप बिघडू शकतं. त्याच्यामुळे आपण सेंटरपासून स्लीव्ज जॉईन करायची, स्लीव्जही ओढायची नाही आणि खालचा कपडा सुद्धा ओढायचा नाही, दोन्ही सुद्धा न ओढता जॉईन करायचं. बॉबिन संपलेली आहे मैत्रिणींनो, मी बॉबिन भरत आहे. ही गोष्ट कायम जर लक्षात ठेवायची आहे आपल्याला कायमस्वरूपी.
हे पहा, जिथून आपली धागा संपला होता, म्हणजे जिथून आपला दोरा संपला होता तिथून पुढे चालू करायचंय. हे पहा, स्लीव्ज आपली थोडीही कमी नाही आणि जास्त सुद्धा झालेली नाही, पण ठीक आहे, जर नवीन आपण स्लीव्ह जोडत असेल तर थोडीफार कमी जास्त होऊ शकते, तर लोड घ्यायची गरज नाहीये. हे पहा, स्लीव्ज थोडीशी शिल्लक आहे. जर आपल्याकडून थोडीशी ओढाताण झाली तर स्लीव्ज शिल्लक राहू शकते. अर्धा इंचाला कमी, जर अर्धा इंच स्लीव्ह शिल्लक राहिली तर काहीच प्रॉब्लेम येत नाही मैत्रिणींनो, पण अर्धापेक्षा जास्त जर 1 इंच पाऊण इंच जर शिल्लक राहिली तर स्लीव्ज नंतर काढून जॉईन करायची आणि त्याचबरोबर स्लीव्ह शिल्लक राहिली तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही, फक्त कमी पडायला नको. कमी पडली तर बाहीला जॉईंट द्यायचा. आता आपल्याला पूर्ण एक राऊंडमध्ये एक डबल टिप द्यायची आहे, म्हणजे सेफ्टीसाठी आपण 2 शिलाया मारतो, ती स्लीव्ह बाही जोडल्यानंतर आपल्याला एक पूर्ण टिप द्यायची आहे. अशा प्रकारे आपण आता दुसऱ्या साईडची बाही जोडून घेऊया. दुसऱ्या साईडला सुद्धा अगोदरच चेकिंग केलं होतं. हे पहा, तर अशा प्रकारे सेम आपण जशी पहिली बाही जोडली तशीच दुसरी सुद्धा जोडून घ्यायची आहे. घुडी वगैरे न पडता, कुठलाही कपडा न ओढता, न ताणता आपल्याला बाही जोडायची आहे. हे पहा, तुम्ही हे पाहू शकता, आपल्याला हे दोन भाग जे आहेत असे व्यवस्थित जॉईन करून पाहायचे आहेत. म्हणजे कुठलाही कमी जास्त आहे की नाही, म्हणजे लांबीला सुद्धा जर शिल्लक असेल तर मॅनेज कसं करायचं नक्कीच पाहूया. जी आपली थोडी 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 बाही शिल्लक होती ती अशी सरळ कट करायची, म्हणजे फिटिंगला प्रॉब्लेम होत नाही. इकडला सुद्धा हा सुद्धा भाग आपण जॉईन करून बघू व्यवस्थित आहे की कमी जास्त आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता आपण बाहीचं माप टाकून पाहू, सॉरी आपण छातीचं माप टाकून बघू. पाहू शकता तुम्ही, आपल्याला पाठीमागच्या साईडला कमरेचं माप टाकायचं आहे. आपली कंबर आहे 27 इंच, 27ला 4 भागात डिवाइड करायचं, 4 भागात अशा प्रकारे टेपने, तर 6.75 येतं. 27ला डिवाइड केलं तर 6.75 येतं, तर आपण 7 इंचावर एक डॉट द्यायचा. हे पहा, पाहू शकता 6.75 वर एक डॉट दिल्यानंतर आपल्याला, सॉरी 7 वर दिला होता एक डॉट, नंतर आपल्याला आणखी जी आपली ही पुढची शिलाई आहे, आपलं हुक इथपर्यंत येणार आहे, पण जी आपली ही पुढची शिलाई आहे तिथून पुढं टेप ठेवायचा आणि 7 इंचावर आणखीन एक डॉट द्यायचा. हे पहा, तर दोन्ही डॉट व्यवस्थित ठेवायचे आहेत आपल्याला, म्हणजे हे जे साईडचा भाग आहे ते व्यवस्थित एकावर एक आला पाहिजे. पण तुम्ही त्याचबरोबर पहा, हा जी आपण ही खून दिली होती 7ची ती साईडला जर थोडीशी पुढं गेलेली आहे आणि जी पाठीमागच्या साईडला खून दिली ती आपण ती थोडीशी आतल्या साईडला आहे, पण त्या दोन्हीमध्ये अर्धा इंचाचा गॅप आहे. तर तुम्ही पाहू शकता ही आहे इथे आणि इकडं आहे. मग आपण दोन्हीच्या सेंटरला शिलाई देणार आहोत डिवाइड करून, म्हणजे 2 लाईन इकडल्या साईडला द्यायचं, 2 लाईन इकडल्या साईडला देऊन आपण ह्याच्यावर शिलाई देणार आहोत अशा प्रकारे धरून.
हा, इकडं बघ. तसं नाही, असं इथं असं होतं का आता? असं झालं.
तर
आतमध्ये घेतला.
हे पहा, ही शिलाई डायरेक्ट आपल्याला जिथे छातीचं माप टाकलं होतं तिथं आणायचे आहे व्यवस्थित. हे पहा, स्लीवचं अगोदरच कटिंग केली होती आपण, त्याच्यावर आलेला आहे. हे पहा, 5 इंच आपला दंडघेर आहे. तर ह्याच्यावर व्यवस्थित ह्या लाईनवर शिलाई आली पाहिजे अशा प्रकारे एकदम सरळ शिलाई आलेली आहे. आणि नंतर जर त्यांनी ट्राय केलं, थोडंफार फिटिंगला प्रॉब्लेम आला तर आपण आणखीन एखादी शिलाई देऊ शकतो, पण हा परफेक्ट फिटिंगची परफेक्ट पद्धत आहे. इकडल्या साईडला सुद्धा काय करायचंय पाहू शकता. आपल्याला आणखीन जिथून सेंटर घेतलं होतं तिथून आणखीन 7 इंच खून करायची, पण आपली ऑलरेडी जी कटिंग करताना आपण कमरेचं माप टाकलं होतं ते आलेलं आहे इकडल्या साईडला. सो डबल टाकायची गरज नाही, फक्त पुढच्या साईडला टाकायचं आहे.
मला कविता नाही
पुढच्या साईडला अर्धा इंच बाहेरच्या साईडला येऊ शकतं.
सापडली.
हे पहा, 2 लाईन कमी, म्हणजे आपल्या इथल्या पट्टीमध्ये फक्त 2 लाईन फोल्ड करण्यात गेलेला आहे, तर 2 लाईन कमी आहे आपल्याला 7ला. हा हे पहा, तर आपण आहे ह्याच्यावरच घेतलं तरी चालेल, कारण का आपण पूर्णमध्ये 6.75 कंबरचं माप येत होतं आपलं, तर आपण 7-7 घेतलेलं आहे, तर थोडंसं 0.75 इंच लुझिंग मिळणार आहे. आपण नंतर पूर्ण चेक केल्यानंतर शिलाई द्यायची आहे. आपली खालची शिलाई इथे आहे, सेंटरला ठेवायचं. हे पहा, इथे तर अर्धा इंच सुद्धा नाही, उगं नॉर्मल फरक आहे. आतल्या साईडला शिलाई घ्यायची आणि ही शिलाई द्यायची आहे आपल्याला. नंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. पलीकडची फिटिंग करता वेळेस ऑलरेडी माप टाकलेलं होतं आपण कटिंगच्या वेळेस, तर आपल्याला प्रॉब्लेम आला नाही. हे पहा, तर 5 इंच आहे आपला दंडघेर, त्याच्यावर शिलाई द्यायची आहे. तर व्यवस्थित सरळ शिलाई आलेली आहे. नंतर आपण साईडनी सेफ्टीसाठी एक एक दोन दोन शिलाई एक्स्ट्राच्या देऊन घेऊ.
हॅलो अर्चना ताई, कशा आहात? हॅलो, बोला. हे पहा मैत्रिणींना, आपलं ब्लाऊज फिटिंग करून रेडी आहे आणि खूप छान अशी फिटिंग आली. तुम्ही पाहू शकता मुंड्यात सुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे. मुंड्याची शिलाई सुद्धा एकदम सरळ आलेली आहे, कुठेही काहीही प्रॉब्लेम झालेला नाहीये. हे पहा, पाहू शकता तुम्ही.
Thank you. तर चला मैत्रिणींना, आजच्या लाईव्हमध्ये आपल्याला फक्त ब्लाऊज फिटिंग पाहायचं होतं. ब्लाऊज फिटिंग झालेलं आहे आपलं. भेटूया अशाच नवीन उद्याच्या लाईव्हमध्ये. तर कालच्या लाईव्हमध्ये ह्या ब्लाऊजची पूर्ण मी कटिंग दाखवली होती, पाहिली नसेल तर नक्की पहा. आणि दुपारी चालू गेलं होतं लाईव्हला, शिलाई शिवणं दाखवलं होतं, पण थोडासा प्रॉब्लेम झाला म्हणून बंद करावं लागलं. तर राहिलेलं फिटिंग मी आता दाखवत आहे. तर चला मग भेटूया नंतर नवीन उद्याच्या लाईव्हमध्ये.